नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vision Adhikari या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस बाबत एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये आज दिनांक पाच पाच डिसेंबरपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत याबाबत आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फॉर्मच्या संख्येसोबतच त्या विशिष्ट घटकात किंवा जिल्ह्यात एकूण जागा किती आहेत याबाबत सुद्धा माहिती बघणार आहोत. त्यामुळे काय होईल, एखाद्या विशिष्ट घटकात एका जागेसाठी किती विद्यार्थी स्पर्धा करत आहे याबाबत आपल्याला एक कल्पना होईल. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आजचा आपला पहिला घटक आहे बघा सोलापूर ग्रामीण. सोलापूर ग्रामीण या ठिकाणी बघा मित्रांनो, नव्वद जागेसाठी सहा हजार नऊशे प्लस अर्ज आज पाच डिसेंबरपर्यंत आलेले आहे. पुढचा बघा सिंधुदुर्ग चालक. सिंधुदुर्ग चालक या पदासाठी नऊ जागेसाठी पाच हजार नऊशे प्लस अर्ज या ठिकाणी आले आहे. पुढचा बघा मुंबई कारागृह. मुंबई कारागृह येथे एकशे सत शहात्तर जागा आहेत मित्रांनो. एकशे शहात्तर जागेसाठी एक लाख चौदा हजार प्लस अर्ज या ठिकाणी आले आहे. पुढचा बघा S S S P Parbhani चालक. एस पी परभणी चालक या ठिकाणी अकरा जागा आहेत आणि अकरा जागेसाठी सहा हजार दोनशे प्लस अर्ज आजपर्यंत आलेले आहे. पुढचा आहे बघा मुंबई लोहमार्ग. मुंबई लोहमार्ग या ठिकाणी सातशे त्रेचाळीस जागा आहे आणि सातशे त्रेचाळीस जागेसाठी एक्केचाळीस हजार प्लस अर्ज या ठिकाणी आजपर्यंत आलेले आहे. बघूया पुढचा घटक. पुढचा घटक आहे मित्रांनो बघा वाशिम बँड्समन. वाशिम बँड्समन या येथे मित्रांनो आठ जागा आहे बँड्समनच्या आणि आठ जागेसाठी आठ जागेसाठी सोळाशे प्लस अर्ज वाशिम बँड्समन या ठिकाणी आलेले आहेत. पुढे बघा यवतमाळ बँड्समन. यवतमाळ बँड्समन या ठिकाणी अकरा जागा आहेत आणि अकरा जागेसाठी बारा हजार प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा पुणे बँड्समन. पुणे बँड्समन या ठिकाणी मित्रांनो तेहतीस जागा आहे बघा बँड्समन या पदाच्या आणि तेहतीस जागेसाठी तेहतीसशे प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं बघा मुंबई बँड्समन. मुंबई बँड्समन या ठिकाणी मित्रांनो फक्त सहा जागा आहेत आणि सहा जागेसाठी अठराशे प्लस अर्ज मुंबई बँड्समन या ठिकाणी आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा. बघा मित्रांनो, पुढील जिल्हा बघण्या अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज तुम्ही लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि बघा चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बघूया पुढचा जिल्हा. बघा पुढचा जिल्हा आहे बघा गोंदिया बँड्समन. गोंदिया बँड्समन या ठिकाणी बघा मित्रांनो दहा जागा आहेत बँड्समन या पदाच्या आणि या दहा जागेसाठी दोन हजार प्लस अर्ज आज पाच डिसेंबरपर्यंत आलेले आहेत.
पुढचं आहे बघा सिंधुदुर्ग पोलीस. सिंधुदुर्ग पोलीस या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर जागा आहे आणि अठ्ठ्याहत्तर जागेसाठी सहा हजार प्लस अर्ज आज पाच डिसेंबरपर्यंत आलेले आहे. पुढचं आहे बघा रत्नागिरी पोलीस. या ठिकाणी शंभर जागा आहे आणि शंभर जागेसाठी सहा हजार प्लस अर्ज रत्नागिरी पोलीस या ठिकाणी आले आहे. पुढचं आहे बघा गोंदिया पोलीस. गोंदिया या ठिकाणी मित्रांनो बघा एकोणसाठ जागा आहेत आणि एकोणसाठ जागेसाठी चार हजार तीनशे प्लस अर्ज गोंदिया या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा भंडारा पोलीस. भंडारा पोलीस या ठिकाणी एकोणसाठ जागा आहे आणि एकोणसाठ जागेसाठी चार हजार प्लस अर्ज भंडारा या ठिकाणी आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा. मित्रांनो बघा पुढचा जिल्हा आहे आपला घटक आहे नागपूर लोहमार्ग. मित्रांनो बघा लो नागपूर लोहमार्ग या ठिकाणी अठरा जागा आहे आणि अठरा जागेसाठी पाच हजार सहाशे प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा आहे बघा पुणे लोहमार्ग. पुणे लोहमार्ग या ठिकाणी चोपन्न जागा आहेत आणि चोपन्न जागेसाठी पाच हजार आठशे प्लस अर्ज पुणे लोहमार्ग या ठिकाणी आले आहेत. पुढचं आहे बघा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. तर मित्रांनो बघा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण या ठिकाणी त्रेपन्न जागा आहे आणि त्रेपन्न जागेसाठी पाच हजार प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा पुणे ग्रामीण. पुणे ग्रामीण या ठिकाणी एकोणसत्तर जागा आहेत आणि एकोणसत्तर जागेसाठी सहा हजार दोनशे प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा पालघर पोलीस. पालघर पोलीस या ठिकाणी मित्रांनो बघा एकशे अठ्ठावन्न जागा आहे आणि एकशे अठ्ठावन्न जागेसाठी आठ हजार प्लस अर्ज इथे आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा. बघा मित्रांनो पुढील जिल्हा आहे आपला पुणे कारागृह. पुणे कारागृह या ठिकाणी मित्रांनो एकशे तीस जागा आहेत आणि एकशे तीस जागेसाठी नव्वद हजार प्लस अर्ज पुणे कारागृह या ठिकाणी पाच डिसेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढचं आहे बघा C P Raigad. C P Raigad या ठिकाणी मित्रांनो बघा चौऱ्याण्णव जागा आहेत आणि चौऱ्याण्णव जागेसाठी पाच हजार दोनशे प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड या ठिकाणी तीनशे बावीस जागा आहेत आणि तीनशे बावीस जागेसाठी बावीस हजार प्लस अर्ज पिंपरी चिंचवड या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा ठाणे ग्रामीण. ठाणे ग्रामीण या ठिकाणी एकशे सदुसष्ट जागा आहेत आणि एकशे सदुसष्ट जागेसाठी सहा हजार सातशे प्लस अर्ज या ठिकाणी ठाणे ग्रामीण या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा एस पी धाराशिव चालक. एस पी धाराशिव या ठिकाणी मित्रांनो पंचवीस जागा आहे चालक या पदाच्या आणि या पदासाठी दहा हजार प्लस हा टोकन क्रमांक आला आहे आणि नऊ हजार सातशे प्लस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जवळपास पंचवीस ते तीस घटकांचा समावेश केला होता, ज्यामध्ये एका विशिष्ट घटकात एकूण जागा किती आहे आणि त्या जागेसाठी आजपर्यंत फॉर्म किती आले आहे याबाबत माहिती घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळा आणि कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.